हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 6, सकाळचे वाजलेले आहेत 7. मी आलेलो आहे रानामध्ये. तर तुम्ही आजूबाजूला बघू शकता कसं हिरवंगार रान झालेलं आहे आणि अशा हिरव्यागार रानामध्ये फिरताना ना खूप मजा येते, म्हणजे अगदी मन अगदी प्रसन्न होतं. तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असाल, कितीही कुठल्या प्रेशरमध्ये असाल, तर मात्र अशा प्रकारे रानात फिरताना ना ते सगळं टेन्शन विसरून जातं. आणि त्यामुळेच मी आज आलेलो आहे असंच रानामध्ये फिरायला. तर मला रानामध्ये फिरायला ना असं खूप आवडतं आणि सकाळचं असं हिरवागार रान, एकदम थंडगार वारा, थोडी थोडी पक्ष्यांची किलबिल, मध्येच थोडासा पाऊस, वाव, जबरदस्त, खूप मजा येते. आणि मित्रांनो, ॲक्च्युली मी आलेलो यासाठी सुद्धा, कारण काय माहिती आहे का, आता या टायमाला, या जुलै महिन्यामध्ये अलंबी फुटतात. अलंबी, आम्ही अलबी म्हणतो, तर ती फुटतात, ती उगवतात. तर आता याच पिरियडमध्ये, तर मित्रांनो, तुम्हाला जर अळंबी खायची असतील तर तुम्ही, मी सांगेन त्या टायमाला तुम्ही जर गावाला आलात तर तुम्हाला 100% अळंबी खायला मिळतील. तुमचं तिकीट फुकट जाणारच नाही. 14 जुलै ते 20 जुलै या पिरियडमध्ये तुम्ही जर गावाला आलात तर तुम्हाला अळंबी गावाला खायला नक्की मिळतील. कालसुद्धा आहे ना, मला येताना रस्त्यामध्ये एक अळंबी भेटला, जास्त नाही भेटला आणि त्यासाठीच मी म्हटलं तिथं जाऊन येऊया. आणि बरेच दिवस रानामध्ये पण फिरायला गेलेलो नाही आणि त्यामुळे आता मी येताना ना गावातून लोक बरेच जण विचारत होती की बाबा कुठे चाललास, कुठे चाललास. तर मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, परंतु अळंबी फुटली असतील काही सांगता येत नाही. तर म्हटलं फिरून तर येतो बघून. तर आज मी तिकडे रानामध्ये फिरतोय ना, तर इकडे अळंबी काय फुटलेली नाही आहे, तरी काय हरकत नाही. या बाजूला ना कोणी नाही. पूर्वीच्या काळी इकडे आमची सगळी शेती असायची आमच्या गावातील. आता मी जिकडे फिरतो इकडे सगळीकडे नाचणी, भात, सगळा परिसर अक्षरशः भरलेला असायचा. आणि त्यानंतरला मग इकडे गुरं वगैरे पण यायची आजूबाजूला, अख्ख्या गावामध्ये गुरं असायची प्रत्येकाची. आता काही गुरं तर नाही आहेत. तर तिकडे खाली ना झाडावरती मोर बसलाय, आता आपण जाऊया, बघूया त्याला. मी पाहिले त्याला, त्याने पण मला बहुतेक पाहिलेलं आहे, पण उठला नाही. बघूया. तो बघा, दिसला का? तो बघा उड्याला, आता तिथेच बसला. <laughs> तर बघा हा परिसर बघा कसा सुंदर इकडून दिसतोय. अख्खं रान हिरवगार झालंय, अख्खं रान हिरवगार. बाप रे, सगळीकडे जंगल, गावं दिसतच नाही, गाव हरवली सर्व. बघा तिकडे दिसते का ते, बघा तिकडे डोंगरामध्ये, ते तिकडे वरती वरती इकडे या बाजूला ते गाव आहे, खरवते म्हणून गाव आहे. आणि इकडे हा रस्ता दिसतोय, हा बघा रस्ता, तिकडे आतले आणि वडवली गाव आहे. इकडे या डोंगराच्या आड आहेत सगळी गावं, डोंगराच्या आड आहेत. तर हे बघा इकडे ना मस्तपैकी कातलावरती थंडगार पाणी साचलेलं आहे. गुरं इकडे चरायला यायची तेव्हा असं त्यांना हे पाणीसुद्धा प्यायला मिळायचं कातलावरचं.
हे बघा, एक घरटं कसं बनवलंय बघा, फांदीला लटकते मस्त ना. तर पिल्ला वगैरे घरट्यातून उडालेले आहेत. कसं दिसतंय बघा फांदीला लटकलेलं. तर बघा, पूर्णपणे अगदी खुलं मैदान आहे. इकडे सगळी नाचणी असायची आमची. आम्ही सुद्धा इथे नाचणी केलेली आहे. मी जिथे आत्ता उभा आहे ना, इथे सुद्धा आम्ही नाचणी केलेली आहे. याच भागामध्ये खूप मोठी, तर 13 ते 15 मन आहेत ते नाचण्या व्हायच्या. खूप त्यावेळी नाचणी केली जायची, भात केला जायचा. तर ह्या भागामध्ये नाचणीच केली जायची अशा डोंगराला. या भागामध्ये खूप चांगली नाचणी होते. हा आमचा एरिया आहे तो बोरभाटला म्हणून बोललं जातं. तर या बोरभाट्याला नाचणी खूप मस्त कणसं चांगली भरून भरून यायची. आता इकडे ना गुरांना पण चरायला एकदम खुलं मैदान आहे. इकडे कुठेच म्हणजे अख्ख्या परिसरामध्ये ना, या परिसरामध्ये कुठेच शेती नाही आहे, कुठेच नाही. बिंदास गुरांना लावून द्यायची. पण आता गुरं पण नाही आहेत गुरांकडे, गुरांना लावायला. बघा कसं अगदी रान, शांत शांतता एकदम. तर मित्रांनो, आता मी ज्या परिसरामध्ये आहे ना, या परिसरामध्ये अळंबी खूप फुटतात, खूप उगवतात. तर आपण त्याच परिसरामध्ये आलो होतो बघण्यासाठी की जर उगवले असतील किंवा फुटले असतील तर आपल्याला भेटतील. तर जास्त फिरायची काही गरज नाही. तर आता आपण इथून जाणार आहोत घरी. तर लोकांना मी काही सांगितलं नाही ते बरंच झालं, नाही तर लोकं सर्व दिवाणी झाले असतील. जो तो पळापळ पळापळ करायला लागला, अळंबी फुटली, अळंबी फुटली, आणि सगळेजण मग पळायला लागले असते. तर ॲक्च्युली मला काल फक्त एक भेटला आमच्या एरियामध्ये ना, आमच्या एरियामध्येच भेटला. तर जास्त भेटले असते ना 20-25, तर मात्र इकडे सुद्धा आले असते. परंतु आता त्यांचा तयारी चालू झालेली आहे अळंबी उगवण्याची. आता हळूहळू आतापासून सुरुवात, आज 6 तारीख आहे ना, तर आता रोजची थोडी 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 आणि 14 ते 20 हा जो पिरियड असेल त्या पिरियडमध्ये अक्षरशः म्हणजे भरून भरून मिळतात. म्हणजे मोठी मी तुम्हाला दाखवेनच, माझ्याकडे पिशवी आता काही दिवसांनी जेव्हा उगवतील ना तेव्हा बघा मी किती आणतो ते, म्हणजे अक्षरशः पिशवी भरून भरून मिळतील. तर इथे आता आपण जरा बसूया. हा बघा, हा बुरुज आहे, बुरुजावरती तर अक्षरशः एकदम भारी वाटतं यार, असं वाटतं की इथंच बसून राहावं दिवसभर. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ. खूप दिवसांनी मी असा रानामध्ये फिरतोय. बरेच दिवस मला असं भेटलंच नव्हतं. मला ना खूप खूप म्हणजे खूप आवडतं असं रानात फिरायला, आणि आज मला संधी भेटली आणि मी आलो. तर अळंबी भेटली नसली तरी काय हरकत नाही, मात्र मला फिरायला खूप भेटलेलं आहे. तर आता इथून आपण जाऊ घरी. तर पुन्हा भेटू अशाच गावच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.